नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Banco Products (India) Ltd या कंपनीने 5 फेब्रुवारी 2024 रोजी प्रति शेअर 20 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. 16 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. 27 फेब्रुवारी 2024 पासून भागधारकांच्या खात्यात पैसे जमा करणे सुरू होईल. या स्टॉकने एका वर्षात 238% परतावा दिला आहे आणि ही कंपनी सतत डिव्हिडंड देत आहे. 2023मध्ये रुपये 14 आणि 8 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दोनदा देण्यात आला. 2022मध्ये प्रति शेअर 20 रुपये डिव्हिडंड देण्यात आला. 2021मध्ये प्रति शेअर 2 रुपये आणि 2020मध्ये 20 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड देण्यात आला. Banco Products (India) Ltd काय करते? तर कंपनी 1961मध्ये सुरू करण्यात आली. कंपनी ऑटो ॲक्सेसरीज व्यवसायाशी संबंधित आहे. कंपनी रेडिएटर्स तयार करते. याशिवाय पोर्टफोलिओमध्ये इतरही अनेक उत्पादने आहेत. Triveni Turbine. Triveni Turbine कंपनीने लाभांश म्हणजे डिव्हिडंड जाहीर केला आहे. प्रति शेअर 1.3 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. 16 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. 29 फेब्रुवारी 2024 पासून भागधारकांच्या खात्यात पैसे जमा करणे सुरू होईल. या स्टॉकने एका वर्षात 28% परतावा दिला आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ LIC. LIC company 8 February रोजी आर्थिक वर्ष 2023-24साठी डिव्हिडंड जाहीर करण्याचा विचार करू शकते. त्याच दिवशी विमा कंपनी डिसेंबर 2023ला संपणाऱ्या तिमाहीचे निकाल देखील जाहीर करेल. LICने गेल्या आठवड्यात एक्सचेंजेसला कळवले होते की 2024च्या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या निकालानंतर विचार करण्यासाठी त्यांचे बोर्ड 8 फेब्रुवारीला मीटिंग घेणार आहेत. सोमवारी LICच्या शेअर्समध्ये एक नेत्रदीपक वाढ दिसून आली, जी 7 टक्क्यांहून अधिक वाढली आणि NSEवर शेअर 5.32 टक्क्यांच्या वाढीसह 995.75वर बंद झाला. शेअरने पुन्हा एकदा 949 रुपयांची IPO किंमत ओलांडली आणि मार्केट कॅप 6 लाख कोटी रुपयांच्या वर नेला. गेल्या 3 महिन्यात LICच्या शेअर्समध्ये 55 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. जागतिक बाजारातील संमिश्र ट्रेडमुळे मंगळवारी देशातील बाजारात खरेदीचे वातावरण दिसून आले. IT शेअर्सने बाजाराला मजबूत आधार दिला. सेन्सेक्सने 72,250 तर निफ्टीने 21,950चा टप्पा ओलांडला होता. दिवसाअखेर सेन्सेक्स 454.67 अंकांच्या वाढीसह 72,186.09 वर बंद झाला, तर निफ्टी 157.70 अंकांच्या वाढीसह 21,929.40 वर स्थिरावला. IT शेअर्समधील खरेदीमुळे त्याच्या निर्देशांकात जोरदार वाढ झाली आहे. निफ्टी IT निर्देशांक 1085 अंकांच्या वाढीसह बंद झाला. याशिवाय auto, pharma, metals, energy, commodity, healthcare, oil and gas या कंपन्यांचे शेअर्स तेजीने बंद झाले, तर FMCG आणि बँकिंग शेअर्स घसरले. निफ्टीच्या मिड कॅप निर्देशांकाने 49,000चा ऐतिहासिक उच्चांक गाठला, तर स्मॉल कॅप निर्देशांकही तेजीत राहिला. सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 19 शेअर्स वाढले आणि 16, सॉरी, 11 घसरले, तर निफ्टीच्या 50 शेअर्सपैकी 34 शेअर्स वाढले आणि 16 घसरून बंद झाले.
रिझर्व्ह बँकेने Paytm payments बँकेवर अलीकडेच निर्बंध लादले आहेत, जे 29 फेब्रुवारीपासून लागू होतील. या कारवाईनंतर आज विजय शेखर शर्मा यांनी अर्थमंत्र्यांची भेट घेतली. नियमांचे पालन न केल्यामुळे रिझर्व्ह बँकेने Paytm payments बँकेला नवीन ठेवी घेण्यास किंवा क्रेडिट व्यवहार करण्यास बंदी घातली आहे. हे निर्बंध 29 फेब्रुवारीपासून लागू होणार आहेत. म्हणजेच 29 फेब्रुवारीनंतर ग्राहकांची खाती, प्रीपेड उपकरणे, वॉलेट आणि फास्टॅगमध्ये ठेवी, क्रेडिट व्यवहार आणि टॉपअप शक्य होणार नाही. तथापि व्याज, कॅशबॅक किंवा परतावा मिळू शकतो आणि वापरकर्ते त्यांच्या शिल्लक वापरण्यास सक्षम असतील. तिमाही निकालांच्या फेरीत अनेक कंपन्यांनी प्रचंड डिव्हिडंड जाहीर केला आहे. ह्यापैकी एक कंपनी दिशा इंडिया आहे. दिशा इंडिया कंपनीने प्रति शेअर 100 रुपये डिव्हिडंड दिला आहे. त्याची रेकॉर्ड डेट 16 फेब्रुवारी 2024 निश्चित करण्यात आली आहे. तर गेल्या वर्षी कंपनीने प्रति शेअर 100 रुपये आणि 10 रुपये डिव्हिडंड दिला होता. कंपनीच्या इतिहासातील हा दुसरा सर्वात मोठा डिव्हिडंड आहे. याआधी कंपनीने 2022मध्ये जास्तीत जास्त 150 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दिला होता. Akzo Nobel. Akzo Nobel कंपनीने 50 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट 16 फेब्रुवारी 2024 निश्चित केली आहे. P&G हेल्थने प्रति शेअर 200 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि 16 फेब्रुवारी 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. NLC India. NLC India कंपनीने प्रति शेअर 1.5 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि 16 फेब्रुवारी 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. JB chemicals. JB chemicals कंपनीने 5.50 रुपये डिव्हिडंड प्रति शेअर निश्चित केला आहे. Emami Paper Mills Limited share. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने निकाल जाहीर केले. नफा अनेक पटीने वाढला आहे. मंगळवारी कंपनीचे शेअर्स 20% अप्पर सर्किटसह 148.70 रुपयांवर बंद झाले. इयर ऑन इयर आधारावर म्हणजेच आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत 2023-24 आर्थिक वर्षाच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 1.4 कोटी रुपयांनी वाढून 39 कोटी रुपये झाला आहे. या काळात कंपनीचे उत्पन्न 565 कोटी रुपयांवरून 494 कोटी रुपयांवर घसरले आहे. एबिटा 34 कोटी रुपयांवरून 81 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन 6 टक्क्यांवरून 16.4 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. Nazara Technologies Limited share. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने निकाल जाहीर केले. नफा अनेक पटीने वाढला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 4.5 टक्क्यांनी वाढून 873 रुपयांवर बंद झाला. वार्षिक आधारावर म्हणजेच आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 20 कोटी रुपयांनी वाढून 29 कोटी रुपये झाला आहे. या काळात कंपनीचे उत्पन्न 315 कोटी रुपयांवरून 320 कोटी रुपयांवर पोहोचले. एबिटा 30 कोटी रुपयांवरून 36 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे, तर एबिटा मार्जिन 9.5 टक्क्यांवरून 11.3 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. EIH limited share. मंगळवारी कंपनीचे शेअर्स 3.25 टक्क्यांनी वाढले आणि 355 रुपयांवर बंद झाले. वार्षिक आधारावर म्हणजेच आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 148.7 कोटी रुपयांवरून 229.9 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 586.4 कोटी रुपयांवरून 741.3 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहे. एबिटा 209 कोटी रुपयांवरून 324.5 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन 35.6 टक्क्यांवरून 43.8 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. नायका शेअर कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर निकाल जाहीर केले. नफा कंपनीला दुप्पट झाला आहे. आर्थिक वर्ष आधारावर 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 8 कोटी रुपयांनी वाढून 16 कोटी रुपये झाला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 1463 कोटी रुपयांवरून 1789 कोटी रुपये झाले आहे. एबिटा 78 कोटी रुपयांवरून 99 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. एबिटा मार्जिन 5.3 टक्क्यांवरून 5.5 टक्केपर्यंत वाढले. ब्रिगेड शेअर कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहे. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 30.7 टक्क्यांनी वाढून 42.7 कोटी रुपये झाला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 43.1 टक्क्यांनी वाढून 1173.8 कोटी रुपये झाले. एबिटा 26.1 टक्क्यांनी वाढून 262.1 कोटी रुपये झाला आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.62 टक्क्यांनी वाढून 1055 रुपयांवर बंद झाला. Eveready industries मंगळवारी कंपनीचे शेअर्स थोड्या घसरणीसह 362 रुपयांवर बंद झाले. वार्षिक आधारावर आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 5.4 कोटी रुपयांनी वाढून 8.4 कोटी रुपये झाला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 330 कोटी रुपयांवरून 304.9 कोटी रुपयांवर घसरले. एबिटा 24 कोटी रुपयांवरून 24.7 कोटी रुपये इतकाच वाढला आहे. एबिटा मार्जिन 7.3 टक्क्यांवरून 8.1 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. नवीन फ्लोरिंग कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. इयर ऑन इयर म्हणजेच आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 26.8 टक्क्यांनी घसरून 78 कोटी रुपये झाला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 11 टक्क्यांनी घसरून 501 कोटी रुपयांवर आले. मंगळवारी कंपनीचे शेअर्स 1 टक्क्यांनी वाढून 3264 रुपयांवर बंद झाले. Berger Paints India. Berger Paints India कंपनीने तिचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत 2023-24च्या आर्थिक वर्ष ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 201 कोटी रुपयांनी वाढून 300 कोटी रुपये झाला आहे. या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 2694 कोटी रुपयांवरून 480 कोटी रुपयांपर्यंत वाढले. एबिटा म्हणजेच कार्यरत नफा 350 कोटी रुपयांवरून 480 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. गोदावरी पॉवर आणि इस्पात कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 128.2 कोटी रुपयांनी वाढून 229.3 कोटी रुपये झाला आहे. तर या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 1463 कोटी रुपयांवरून 1308.9 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले.
एबिटा 183.4 कोटी रुपयांवरून 330.9 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन 12.5 टक्क्यांवरून 25.3 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर किंचित वाढीसह 766 रुपयांवर बंद झाला. V mart कंपनीने तिचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 19.8 कोटी रुपयांनी वाढून 28.2 कोटी रुपयांपर्यंत झाला आहे. तर या काळात कंपनीचे उत्पन्न 776.9 कोटी रुपयांवरून 889.1 कोटी रुपयांवर पोहोचले. मंगळवारी कंपनीचे शेअर्स 2080 रुपयांच्या घसरणीसह बंद झाले.